तर नमस्कार गाईज, आज आम्ही चाललो आहे गणपती आणायला. मराठवाडीत गणपती आणायला चाललो आहे. सगळी मंडळी जमा झाले. आम्ही काय आज जास्त नाही आहोत, पप्पा आहेतच पुढे, त्यांच्याकडे पाठ आहे आणि पाठून गँग येत आहे. तर आम्ही आज चाललो आहे गणपती आणायला. पाठवून येतात लोक. ही आमच्या सुधीराची रिक्षा आहे, ही छोटी चिल्लर गँग आहे. तर ओवी बघा इथे, ओवी धावते पुढे पुढे. आणि आपला केतनदा पाठवून येतोय आणि ओवी माझ्यासोबतच असते कधी पण. ओवी ते चल आपण जाऊ दोघं, नाही बोलते. केतनदा एकटाच आहे पाठी. आम्ही जास्त नाही लोक आज, कमीच आहेत. बघू शकता हे बघा. तर व्हिडिओमध्ये बनवूनच राहा. तर सगळी पाठी आहेत आणि मी पुढे आहे व्हिडिओ काढायसाठी. जास्त नाहीत लोक, मुंबईवरून आली नाहीत अजून. तर आम्ही आज फक्त संध्याकाळी गणपती आणायला जातोय. उद्यावर बसतील, पाटावरती बसतील उद्या. आणि छोटी मुलं पुढे चाललेत, दाखवतो तुम्हाला. चिल्लर गँग आहे आमची, जास्त मोठी गँग नाही. तुझा पुढे धावत जातात, मी पण त्यांच्या वाटून धावत जातो. हे चिल्लर गँग थांबा. तर ओवी बघा धावते, ओवी पुढे पुढेच जाते. हे बघा ही गँग पलते बघा अशी, पुढे पुढे जातात. माझ्यासाठी थांबतच नाही, मी एकटाच आहे आज मोठ्या पोरांच्यातच. मरुदा हा येतोय, पाठी आहे. सुधीरदा पण येतोय. आदेशदा नाही आलाय, आदेशदा आज रात्री येईल. जास्त पोरं नाहीत आज, पोरं जास्तच नाहीत. आम्ही फक्त किती तिघंजणच आहोत. आणि छोटी चिल्लर गँग आहे. पाठवून येतात पप्पा वगैरे सगळी माणसं. हा एकच इथे मोठा गणपती असतो 12 दिवसांचा. हा बघा एकदम मोठा गणपती आहे. आणि इकडे बाकी छोटे गणपती आहेत ह्या साईडला. हे बघा ह्या साईडला छोटे गणपती आहेत. आणि आमचा गणपती हा इथे आहे, हा आमचा गणपती.
हॅलो हॅलो, कुठं आलाय? आवाज नाही तुझा.
तर बाप्पा आहेत गणपती घेऊन, पुढं गँग चाललंय. पुढे गँग पलते, पोरं थांबत नाही, त्यांच्या पाठून पाठून जावं लागतं. थांबा रे. आणि ओवी बघा एकटीच येते.
मोरया! एक, दोन, तीन, चार.
गणपतीचा जय जयकार.
उंदीर मामा की गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
जय. मोरया. मोरया.
वरती आलाय तो.
सांगतो दादा गेला जरा फाटीवर भाड्याला.
मोरया, मोरया.
केतनदा वाटून तांदूळ लागतोय. हे बघा, मी आज काय गँग जास्त नाही, कमी गँग आहे. मोरया, मोरया, जय. अरे पाठी या, थांबा जरा.
गणपतीचा जय.
पुढे पुढे चालले. मोरया, मोरया.
मोरया, मोरया. गणपती.
गणपतीचा जय जयकार. मोरया, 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 जय. तर आता आम्ही आलेलो आहे घरी आणि बाप्पा आहेत गणपती घेऊन येतात पाठवून ती लोक.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया, मोरया. आणि चिल्लर पाठी पुढे आहे.
5, 6, 7, 8. गणपतीचा रंगीत पाट.
काय करू?
हे मयुरदा काय रे? लाडू डवले ताटावर, गणपती बसले पाटावर.
एक लाडू ताटावर, गणपती बसले पाटावर, असं आहे. लाडू काय ठेवले ताटावर.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
वारा आहे ना.
उंदीर मामा की जय.
गार्गी उचलते.
बाबू बोल, गणपती बाप्पा बोलो बाबू.
पकड.
मोरया, मंगल मूर्ती मोरया. एक, दोन, तीन, चार. गणपतीचा जय जयकार. उंदीर मामा की जय.
अहो, पिशवी काढू.
नाही नाही, सकाळ पुढं.
चला रे पटकन.
सकाळी बसलं ना गार्गी. ठेवलं नाही बुवानी बरोबर हलतोय.
हा.
सकाळ तू लावू ती हे आणले ना.
या. ए, चला.
उद्या उद्या. आहे ना, तिका लाव, या काय लाव. पाच जणांना. सावकाश हलतोय हा.
ठेवलं नाही त्यांनी बरोबर. सकाळ बसून माती आपण.
अगरबत्ती राहू दे ना.
तर आता आम्ही गणपती घेऊन घरी आलो आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब आणि लाईक पण करा आणि शेअर पण करा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.